नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमस्कार.
नमस्कार.
आवड मोसंबी शेतीची या यूट्यूब चॅनलमध्ये मी रवी भानुसे आपलं स्वागत करतो. तर आपल्याकडे आपल्या शेतामध्ये आज देऊळगाव राजाचे देशमुख सर, हां गणेश देशमुख, तुम्ही स्वतः आज आले तर माझ्याकडून तुम्ही चार एकशे रोपं घेताय.
गणेश देशमुख. हां, गणेश देशमुख. हो हो.
आणि तुमचं नाव काय?
माझं नाव ओमकार वानखेडे, मेहकर तालुका, बेल बेलगाव.
ओम ओमकार वानखडे, बेलगाव, मेहकर तालुका. बरं सर, तुम्ही दोन तीन महिन्या अगोदर माझ्या ग्रुपला जॉईन झाले.
हो, बरोबर.
तीन हजार रुपये भरून तुम्ही माझ्या ग्रुपला जॉईन झाले.
हो.
तुमची संत्रा की मोसंबी?
संत्रा, माझा संत्रा आहे.
संत्रा. मग तुम्ही जे जॉईंट झाले ते नेमकं जॉईंट व्हायचं कारण काय होतं?
की मी यूट्यूबला आणि आमच्या दाजींनी जे मार्गदर्शन केलं होतं की बा सरांचं मार्गदर्शन घे, आणि संत्र्यामध्ये जे आपण पाच वर्ष वेट करतो इतकं वर्ष वेट करण्याची गरज नाही, किंवा स- जे पाणी व्यवस्थापन आहे, खत व्यवस्थापन आहे आणि बाकी काही गोष्टी फवारणी वगैरे या करण्यासाठी प्रॉपर मार्गदर्शन घेतलं तर आपण उत्पन्न वाढवू शकतो आणि कमी वेळात जास्त उत्पन्न घेऊ शकतो.
बरोबर. हां हां बरोबर. बरोबर
या संदर्भ या दृष्टीनेच मी जॉईन झालो होतो ग्रुपला.
बरोबर आहे. आणि मग तुम्ही अडीच तीन महिने झाले माझ्यासोबत जॉईंट होऊन, मी तुम्हाला खते दिले, फवारण्या दिल्या, बाकीचे काय इन्स्ट्रक्शन असेल ते सांगितलं सगळे.
हो. हो. हो, बरोबर.
तर तुम्हाला किती टक्के त्याचा रिझल्ट आला?
आ- आतापर्यंत जी झाडं आहेत ना, म्हणजे एकेरी काडी वगैरे असं दिसायची आहे, फुटवे कमी दिसायचे, सरळ काड्या दिसायच्या किंवा वॉटरशूट जास्त दिसायचे.
हां हां बरं.
तरी या या अडीच महिन्यामध्ये फवारण्या आणि खत व्यवस्थापनातनं फुटवे जास्त दिसत आहेत आणि आता दुहेरी फुटवा सुरू झाला आहे.
बरोबर. आणि म्हणजे ग्रीनरी वगैरे?
ग्रीनरी आता पूर्ण प्रॉपर झाडं जर बघितले तर हिरवे हिरवेगार आहे, कुठं पिवळं झाड नाही आहे.
आणि अगोदर कसे होते?
अगोदर काही झाडं पिवळे होते, काही डांग्या वाळायला लागल्या होत्या, फांद्या वाळायला लागले होते,
निस्तेज होते बिलकुल.
निस्तेज.
नुसते झाडं दिसायचे.
आज तुम्हाला एक टक्केवारीमध्ये जर विचारलं किती पर्सेंट रिझल्ट आल्यासारखं वाटतंय?
जवळजवळ ऐंशी पर्सेंट रिझल्ट आल्यासारखं दिसतंय. हं, आणि हो, आणि जे आता बारीक झाडं आहे त्याच्यातही चांगले फुटवे आहेत, तर त्याच्यातही आणखी दोन चार महिन्यात रिझल्ट चांगला दिसायला सुरुवात होईल.
अडीच तीन महिन्यात छोट्या झाडांना.
हो.
तर तुम्ही काम घेत असताना तुम्हाला असं जाणवलं का मी खूप खर्च दिला?
नाही.
खर्च रिजनेबल ठेवला ना?
हो, खर्च रिजनेबल.
जो आपण इतर शेतकऱ्याला देतो किंवा तुम्ही स्वतःहून जो खर्च करता
तीनशे झाडाला किती खर्च आला असं अंदाजे?
आतापर्यंत समजा पंधरा हजार.
पंधरा एक हजार, आणि त्यातच तुम्हाला हा रिझल्ट आला.
हो. हो.
असंच तुम्ही जर अजून वर्षभर म्हणजे काम करत राहिले मी सांगण्यानुसार, शंभर टक्के तुम्हाला अप्रतिम रिझल्ट तर येणारच, पण तुमचं उत्पादनही वाढणार.
हो.
याच्यात एक झिरो मात्र म्हणजे प्रॉब्लेम हां तुम्हाला शंभर
तिल मात्र शंका नाही, बरोबर आहे.
नोव्हेंबर डिसेंबरला आपल्याला ते धरायचं बा.
धरायचं आहे ना, बरोबर आहे ना. मग त्यासाठी तर आपण काम केलं ना.
हो हो
तुम्हाला खते दिले, फवारणी दिल्या, पाण्याचे इन्स्ट्रक्शन सांगितलं, मशागती सांगितलं, सगळ्या ज्या गोष्टी तुमच्याकडून करून घेतल्या.
हो
हो.
आता करायला तर ते तुम्हीच केल्या, फक्त आम्ही सांगतो असं असं करा.
हो.
तुम्हाला कंपनीसुद्धा स्टँडर्ड वापरायला सांगितली, त्याच्यामुळे तुम्हाला हा रिझल्ट येतो.
हो.
हो.
नाही तर कंपनी किंवा दुकानदार काय करता, ज्या प्रोडक्ट मागं जास्त पैसा राहील असेच प्रोडक्ट रेफर करता आणि शेतकऱ्याला रिझल्ट नुकसान होतं.
नाही, शेतकऱ्याचं नुकसान होतं. हां.
आता आपण बाग बघितली,
हं.
हो.
तुम्हाला मला तर दोन वर्षापासून पाणी कमीच आहे अत्यंत,
हो हो.
हो.
तुम्हाला बोललो मी.
हो.
यावर्षी हा जो माल पकडला हा आपला नॅचरली लागलेला असं समजून घ्या,
हं.
हो.
कारण स्वतःहून आपण आंब्यावर हा लावला नाही, कारण पाणी खूप लागतं आंब्याला.
हो.
आणि आमच्याकडे पाण्याची कमतरता अशी होती की मी अडीचशे झाड तोडले, तुम्हाला तेही दाखवले.
हो.
हो.
आता हे माझे चारशे ऐंशी झाड आहेत.
हं.
आता ह्या झाडावरती हा जो माल लागलेला आहे तरी हा पंधरा एक टन सहज आहे,
हो.
हो हो.
म्हणजे विदाऊट पाण्याचा.
हो ना.
हो, हे किती वर्षाची बाग आहे ही?
ही बाग तेवीस सप्टेंबर दोन हजार सोळा लागवड केली, म्हणजे येणाऱ्या तेवीस तारखेला नऊ वर्ष पूर्ण होतील.
बरं.
हो.
सात पीक आपण या बागेपासून आतापर्यंत काढलेले, जे की तुम्हाला मी ऑफिसवर बोललो,
हो
हो.
तुम्हाला त्याचे फुटेज पण दाखवले
हो हो.
हो.
आणि याचे व्हिडिओ पण बनवलेले मी.
हं.
चार वर्ष पाच वर्ष अगोदरपासून या बागेचे व्हिडिओ मी यूट्यूबला टाकलेले.
हं, हं.
तर ठीक आहे, तुमचा नंबर याच्यामध्ये देतो मी,
हो, चालेल.
हो हो हो.
म्हणजे शेतकऱ्याचे फोन जरी आले तर रिअल वस्तुस्थितीची तुम्ही ती सांगणार.
हो हो.
आणि असं काही नाही, तुम्ही माझं स्वतः माझ्या कन्सल्टन्सीचा अनुभवही घेतलेला आहे
हं.
हो.
आणि अजून घेणार आहे.
नाही नाही, अनुभव पाहिले आम्ही आणि स्वतः पाहिले नाही तीन
नाही, घेणारच आहे ना. हो.
तुम्हाला त्याचा रिझल्ट आला म्हणून तुम्ही इथपर्यंत आले,
महिन्यात. हो हो हो.
हो.
जे अडीच वर्षात तीन वर्षात आले नाही ते तीन महिन्यात झाडं झाली.
बरोबर?
बरोबर.
हा, जबरदस्त झाडं झाली सगळी.
जे तुम्हाला अडीच तीन वर्षात जाणवलं नाही
मग हो मग
जाणवलं नाही.
ते तुम्हाला आपल्या कामातून,
हो हो आलं, झकास आलं.
जाण अडीचच महिन्यात, मे महिन्यात आपण पहिलं शेड्यूल, म्हणजे एप्रिल महिन्यात पहिलं शेड्यूल घेतलं आपण.
अडीचच महिन्यात. दहा एप्रिललाच घेतली होती आपण आणि दहा जूनला आपण फोटो काढले.
बरोबर
हो.
दहा एप्रिल ते दहा मे आणि दहा मे ते दहा जून.
जुलैपर्यंतही वाट पाहायचं काम पडलं नाही आपल्याला.
हां.
आता जुलैमध्ये म्हणजे आता नवीन परत दुसरे फुटवे फुटायला सुरू झाले.
बरोबर आहे. तुम्हाला या ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये आपण स्टोरेजच्या फवारण्या देणार.
हो.
फवारण्या स्टोरेजच्या दिल्यानंतर झाडामध्ये व्यवस्थित स्टोरेज तयार होईल.
बर.
त्याच्यानंतर पाण्याची म्हणजे ताण तोडू आपण, त्यावेळेस नॉर्मली खत देऊ, कारण आता तुम्ही खत दिले, आता जास्त खत द्यायची गरज नाही आणि एखाद्या वेळेस टाईम पडला तर देणारही नाही.
हं. हो.
बर.
हो.
तुमचा चांगल्याच प्रकारे आपण आंब्यावर लावू,
बर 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 बर
चालेल.
बरोबर?
बर.